नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल प्रो कॅपिटल मोटिवेशनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील भिगवणमध्ये घडलेलं एक धक्कादायक प्रकरण. एक अशी घटना जिथे एका तरुणीचं भर रस्त्यात अपहरण झालं, आई आणि भावासमोर. आणि नंतर या प्रकरणात असा ट्विस्ट आला की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. तर चला, ही पूर्ण कथा सुरुवातीपासून समजून घेऊया. मित्रांनो, भिगवण हे पुणे जिल्ह्यातील एक छोटंसं गाव. शांत परिसर, लोक आपापल्या कामात व्यस्त. पण अचानक फेब्रुवारी 2026 मध्ये या गावात एक अशी घटना घडली जी संपूर्ण राज्यभर चर्चेचा विषय बनली. ही गोष्ट आहे एका 21 वर्षांच्या तरुणीची, जिचं लग्न ठरलेलं होतं. फक्त 4 दिवसांनी तिचा विवाह होणार होता. घरात लग्नाची तयारी सुरू होती. आनंदाचं वातावरण होतं. पण कोणालाही कल्पना नव्हती की हे आनंदाचं वातावरण काही क्षणात शोकात बदलेल. त्या दिवशी ती तरुणी तिच्या आईसोबत आणि भावासोबत बाहेर गेली होती. सगळं सामान्य होतं. ती घराकडे परत येत होती आणि अचानक रस्त्यावर काही अनोळखी लोक आले. मित्रांनो, क्षणभरात परिस्थिती बदलली. दोन तरुणांनी अचानक तिच्या आईच्या आणि भावाच्या डोळ्यात मिरची पावडर फेकली. आई जोरात ओरडली. भाव गोंधळून गेला. डोळे जळत होते. काहीच दिसत नव्हतं. आणि त्याच क्षणाचा फायदा घेत त्या तरुणांनी त्या मुलीला जबरदस्तीनं ओढलं. तिला एका गाडीत बसवलं आणि गाडी वेगात पळवून नेली. लोक बघतच राहिले. कुणाला काही समजायच्या आत सगळं घडून गेलं. आई रडत होती. भाव मदतीसाठी ओरडत होता. भिगवणमध्ये एकच खळबळ उडाली. लग्नाआधीच मुलगी पळवली गेली. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. आईनं लगेच पोलीस स्टेशन गाठलं. अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज तपासले. मोबाईल कॉल डिटेल्स पाहिले आणि आरोपींच्या शोधासाठी पथकं तयार झाली. मित्रांनो, पोलीस प्रशासनानं या प्रकरणाला अत्यंत गंभीर मानलं. 6 विशेष पथकं तयार करण्यात आली. गावागावात तपास सुरू झाला. नाकाबंदी करण्यात आली. पण तरीही तरुणीचा काहीच पत्ता लागत नव्हता. या घटनेनंतर भिगवणमध्ये तणाव निर्माण झाला. लोक संतप्त झाले. मोर्चे निघाले. रस्ते बंद करण्यात आले. महामार्गावर वाहतूक थांबवण्यात आली. लोक म्हणू लागले, आमच्या गावात मुली सुरक्षित नाहीत का?
या प्रकरणात राजकीय नेतेही उतरले. मोर्चे निघाले, भाषणं झाली. नेत्यांनी पोलिसांवर दबाव टाकला, लवकरात लवकर मुलीला शोधा. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष भिगवणकडे लागलं. मित्रांनो, जेव्हा सगळ्यांना वाटत होतं की ही एक भीषण अपहरणाची घटना आहे, तेव्हाच सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओत तीच तरुणी बोलत होती. ती म्हणाली, "मी माझ्या इच्छेनं त्या मुलासोबत गेले. माझं कोणालाही अपहरण केलं नाही. मी त्याच्यावर प्रेम करते." मित्रांनो, हा ऐकून सगळेच हादरून गेले. जर ती स्वतः गेली तर मग आई आणि भावावर मिरची पावडर का फेकली? भर रस्त्यात गाडीत जबरदस्तीनं बसवल्यासारखं का वाटलं? हा व्हिडिओ खरा आहे का, की दबावाखाली बनवला? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. मित्रांनो, आता या प्रकरणाला दोन बाजू झाल्या. एक बाजू म्हणते ही मुलगी अपहरण झाली. दुसरी बाजू म्हणते ती प्रेमामुळं स्वतः गेली. पण सत्य काय, हे फक्त तपासातूनच समोर येईल. पोलीस आता अधिकच अडचणीत आले, कारण व्हिडिओमुळं तपासाची दिशा बदलली. जर ती स्वतः गेली असेल तर अपहरणाचा गुन्हा कसा? आणि जर दबावाखाली बोलत असेल तर तिचं संरक्षण कसं करायचं? हे एक मोठं आव्हान बनलं. मित्रांनो, या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते. आजच्या काळात प्रेम, दबाव, भीती आणि गुन्हे यामध्ये फरक ओळखणं कठीण होत चाललं आहे. मुलींच्या सुरक्षेसाठी कडक कायदे आणि त्वरित कारवाई गरजेची आहे. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टींवर तपासाशिवाय विश्वास ठेवणं धोकादायक आहे. मित्रांनो, भिगवण अपहरण प्रकरण एक धक्कादायक घटना, जी अपहरण म्हणून सुरू झाली आणि प्रेम प्रकरणाच्या ट्विस्टपर्यंत पोहोचली. सत्य काय आहे हे तपासानंतरच समजेल, पण या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडले. मित्रांनो, तुम्हाला ही कथा माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.